आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरज विधानसभा मतदारसंघात प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित आघाडी यांनी प्रचारात आघाडी घेतली आहेच, मात्र याबरोबरच एमआयएम पक्षाचे अधिकृत उमेदवार महेश कुमार कांबळे यांनी सध्या लक्ष वेधून घेतले आहे. एमआयएमला वाढता पाठिंबा पाहून अनेकांची बोलती बंद झाली आहे. एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी नेहमीच गोरगरीब जनतेसाठी संघर्ष करत असताना गोरगरीब जनतेसाठी रस्त्यावर उतरतात. त्यामुळेच ही गोरगरीब जनता आज त्यांच्या पाठीशी असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. शहर तसेच ग्रामीण भागात कांबळे यांनी आघाडी घेऊन अनेकांना धडकी भरून टाकली आहे. त्यांनी वड्डी, ढवळी, विजयनगर, म्हैसाळ, नरवाड या गावातील बौद्ध व मातंग व मुस्लिम समाजामध्ये घरोघरी जाऊन पतंग चिन्हाचे पत्रक वाटून ग्रामीण भागात प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यामुळे कांबळे यांना हलक्यात घेऊन चालणार नाही असेच म्हणावे लागेल.